सिंधुदुर्गात आठ एकर Developed जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळ Konkan मध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे डेव्हलप असा आठ एकरचा ॲग्रिकल्चर Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या Plot ची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या Plot चे जे ठिकाण आहे ते गाव पावशी, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ शहरापासून मोजून फक्त सात किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्ता लागून आणि वाडी वस्तीपासून जवळ आठ एकरचा फुल्ली डेव्हलप असा ॲग्रिकल्चर Plot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपली जागा पूर्णपणे ग्रामपंचायतच्या अधिकृत रस्त्याला लागून आहे, त्यामुळे आपल्या जागेमध्ये येण्यासाठी तुम्हाला रस्त्याची देखील कोणतीही अडचण नाही आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की आपल्या जागा मालकांनी आपल्या पूर्णपणे जागेला तारेचे कंपाऊंड देखील केलेले आहे आणि या जागेची मोजणी देखील झालेली आहे, त्यामुळे बॉर्डरचा देखील या ठिकाणी कोणताही प्रश्न नाही आहे. सोबत तुम्ही डॉक्युमेंट्सची स्थिती म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आपला हा Plot आहे आणि सेपरेट सातबारा नकाशा देखील आपल्या जागेचा आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही कुडाळ शहरापासून जवळ लागवडीसाठी किंवा जर फार्म हाऊससाठी जर जागा बघत असाल तर आजची आपली जागा नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. त्यासोबत मित्रांनो, आपल्या जागेमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो बारमाही पाणी असलेली मोठी विहीर देखील तुम्हाला उपलब्ध आहे आणि या विहिरीला वर्षाचे बारा महिने चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. त्यासोबत आपल्या जागा मालकांनी आपल्या जागेमध्ये एक्स्ट्रा एक बोरवेल देखील केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जागेमध्ये पाण्याची बारा महिने कोणती अडचण नाही आहे. सोबतच तुम्ही पाहू शकता की एक शेतमांगर देखील इथे उपलब्ध आहे आणि या शेतमांगरवरतीच आपलं इलेक्ट्रिसिटी मीटर देखील घेण्यात आलेलं आहे, त्यामुळे लाईट आणि पाणी या दोन्ही गोष्टी तुम्हाला आपल्या जागेमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेमध्ये असणाऱ्या लागवडीविषयी माहिती विचाराल तर साधारण पाचशे ते सहाशे लागती काजूची झाडे आपल्या जागेमध्ये उपलब्ध आहे. त्यासोबत एक हजार सागाची झाडे देखील आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की एक हजार सागाची झाडे आहेत, त्यामुळे मित्रांनो पुढील काही वर्षामध्ये या जागेची किमतीपैकी काही रक्कम ही आपल्या सागाच्या झाडांमधूनच आपल्याला वसूल होऊ शकते. सोबत तुम्ही पाहू शकता की इतरत्र झाडे देखील उपलब्ध आहे. त्याचबरोबर नारळ, जांभूळ आणि आंब्याची देखील पंचवीस ते तीस झाडे या जागेमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर काही प्रमाणात ओपन जागा देखील इथे उपलब्ध ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे जर तुम्हाला वाटल्यास तुम्ही एक्स्ट्रा जर लागवड करायची असल्यास या ठिकाणी देखील करू शकता. मित्रांनो, जागेमध्ये तुम्हाला झाडांच्या खाली पूर्णपणे ड्रीप वॉटर इरिगेशन सिस्टीम देखील करण्यात आलेली आहे आणि जी पाईपलाईन आहे ती पाण्याची पाईपलाईन पूर्णपणे Plot मध्ये देखील फिरवण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला पाण्याची देखील या ठिकाणी कोणती अडचण नाही आहे.
मित्रांनो, आपल्या जागेपासनं जी मुख्य बाजारपेठ आहे म्हणजेच कुडाळ बाजारपेठ आहे ती साधारण सात किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील तुम्हाला फक्त नऊ किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे आणि मुंबई गोवा हायवे हा देखील फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या या जागेपासून जवळचे एअरपोर्ट म्हणाल तर मोपा गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट हे देखील तुम्हाला फक्त पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या जागेची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की कुडाळ शहरापासून मोजून फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आपली जागा आहे आणि हायवे देखील फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. पूर्णपणे रस्त्याला लागून आठ एकरचा वर्ग एक ॲग्रिकल्चर Plot आहे आणि पूर्णपणे क्लिअर टायटल सिंगल ओनरचा Plot आहे. जागेमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी झाडांची लागवड देखील आहे आणि पाण्यासाठी विहीर आणि इलेक्ट्रिसिटी मीटर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेची या जागेच्या मालकांची अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत साडेतीन कोटी निगोशिएबल अशी आहे. त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला जर हा Plot आवडले असल्यास, या Plot संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या Plotची साईट व्हिजिट जर कराय-, करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन Plotची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि Konkan आतील अशा नवीन Plotची माहिती सर्वप्रथम त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.